नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे ऐश्वर्या ते अडगळीच्या खोलीमध्ये आलेली आहे आणि तिला प्रॉपर्टीचे कागद पाहिजे आहेत. तर ती तिथे येऊन सगळीकडे शोधत असते की ते कपाट नेमकं कुठे आहे आणि ती प्रत्येक वस्तूवरला कपडा काढून ती पाहत होती. तर समोर तिला खूप मोठी वस्तू दिसते आणि त्या वस्तूवरले तिने कपडा इथे काढलेला आहे आणि कपडा काढल्यानंतर तिला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, अरे वा, हेच ते कपाट आहे ज्याच्यामध्ये प्रॉपर्टीचे कागद आहेत. तर इकडे ती खूप खुश असते आणि तिला तेवढ्यात तिथे कोणीतरी येण्याचा भास व्हायला लागतो, आवाज यायला लागतो आणि म्हणते, अरे बापरे, आता इथे कोणीतरी येते, मग आता मी कुठे जाऊ आणि कुठे लपू, असं म्हणत ती स्वतःलाच कपाटामध्ये घालते आणि स्वतःलाच दार लावून घेते. तर ऐश्वर्याने स्वतःला कपाटामध्ये बंद करून घेतलेलं आहे आणि तिला आता असं वाटते की कोणीतरी बाहेर येते आणि आपल्याला पाहायला नको. तर तेवढ्यात तिथे जानकी येते आणि जानकी येऊन त्या कपाटाला कुलूप लावते आणि कुलूप लावल्यानंतर जानकीला मात्र खूपच आनंद झालेला आहे. तर जानकीने ठरवलेलं आहे की ह्या ऐश्वर्याची मस्ती कशी जिरवायची आहे. तर हा कॉमेडीचा भाग कसा वाटला एपिसोड पाहायला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कशा प्रकारे जानकी ऐश्वर्याला तिची जागा दाखवेल हे सुद्धा पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.